नमस्कार, मी ज्योती. आणखीन एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आज आपण बनवणार आहोत पाऊच. तर पाऊच कसा बनवायचा आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, एकोणीस इंचाचा लांबीचा आणि साडेनऊ इंचाचा रुंदीचा मी एक कपडा घेतलेला आहे आणि त्याच मापाचा मी अस्तर पण घेतलेला आहे आणि चैन पण घेतलेली आहे. तर आता आपण हे स्टिच करूया. तर हे बघा, अस्तर आपण जसं नॉर्मली जोडतो तसं हे सगळीकडून शिलाई करून घेऊयात. तर हे बघा, मी शिलाई करून घेतलेली आहे आणि आता आपण याला चैन अटॅच करून घेऊयात. तर उलट्या साईडने ठेवली आहे मी चैन आणि त्यावरती आपण शिलाई करून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि सावकाश मध्ये मी दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा. तर बघा, आपण चैन लावलेली आहे. आता याच्यावरून आपण तापटीप देऊन घेऊयात. कधी कधी तेच तेच ब्लाऊज शिवून शिवून कंटाळा पण येतो, त्यामध्ये थोडंसं आपल्याला चेंज म्हणून आपण काहीतरी मधल्या वेळेमध्ये आपण हे पण शिवून शिकू शकता. तर बघा, एका साईडने आपण चैन लावलेली आहे तर दुसऱ्या साईडने पण आपण हे असंच चैन शिलाई करून घेऊयात आणि त्यावरती दापटीप देऊयात. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज ब्लाऊजसोबत हे पण कलाई आपल्याला यायला पाहिजे, तर हे पण यायला पाहिजे. त्यासाठी आपण हे नवनवीन रोज आपण व्हिडिओ बनवणार आहे मी आणि नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो माझे रोजचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण असे नवनवीन कला छोट्याशा काप कपड्याची कपड्यापासून नवनवीन कला शिका. तर आपण त्यावरती दिलेली आहे दापटीप आणि आता हे बघा, आपण तर उलटाच करून घ्यायचा आहे आपल्याला आणि उलटा करून मग वरती दोन इंच अंतर सोडायचं आहे आणि थोडंसं चेन जो आपण लावलेला आहे तो वरून थोडंसं खालच्या साईडने घेऊन आपल्याला साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. वर वरती दोन इंच इंच सोडायचं आहे आपल्याला आणि खाली खाली घ्यायची आहे बघा ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि कडीनी शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला सरळ.
खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये बनणारा हा pouch आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. बघा अगदी पाच मिनिटंही लागले नाहीत आपल्याला हा pouch बनवायला. तर बघा आता आपण हा सरळ करून घेऊयात. जे कोपरे आहेत ते पण व्यवस्थित काढून घेऊयात. तर हे बघा, आणि आता आपण याला काय करणार आहोत, उलटा करून घेणार आहोत आणि जे धागे दोरे निघत आहेत ते निघू नयेत म्हणून त्याला आपण पायपिंग करणार आहोत दुसऱ्या कपड्याची. जो छोटे छोटे कपडे उरतात आपण शिवून त्याचा आपण हे असे अशा प्रकारे उपयोग करू शकतो. आणि खूप मेहनतीने आपण हा असा शिवतो, जास्त दिवस टिकावा म्हणून, आणि धागे दोरी निघाल्यानंतर मग तो उसवून जातो, त्यासाठी अशी पायपिंग करून घे घेऊयात. अशी पायपिंग करून घेतल्यानंतर जास्त दिवस आपलं टिकतं, हे वापरण्यात येतं आपल्याला. तर त्याच पद्धतीने या साईडला पण मी लावून घेतलेला आहे. बघा आता आपण याला सरळ करून घेऊयात. तर आपण या याच्यामध्ये शिलाईचे आपले छोटे छोटे सामान पण ठेवून ठेवू शकतो किंवा मुलांचे पेन्सिल, खोडरबर सगळं हे सामान ठेवू शकतो किंवा मेकअपचं सामान सगळं ठेवू शकतो याच्यामध्ये. म्हणजे इकडे तिकडे हरवणार नाही, आपल्याला पटकन ऐन वेळेला सापडेल. हे बघा आपल्या शिलाईचं सगळं का सामान पण आपण इथे ठेवू शकतो आणि जागा पण खूप मोठी झालेली आहे भरपूर. हे बघा पाऊचचा बॉक्स छान तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा आहे तो. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth. Thanks for watching.